नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राचे भाग्यलक्ष्मी कोयनामाई. मंडळी, बातमी आहे आध्यात्मिक क्षेत्रातून बालसंस्कार शिबिराची. एकशे पाच गावची मुख्य बाजारपेठ असणाऱ्या तापोळा नगरीत कोयना विभागातील वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण अशोक महाराज संगपाळ, हरिभक्तपरायण प्रदीप महाराज संगपाळ आणि हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज संगपाळ यांच्या पुढाकाराने व ग्रामस्थ मंडळ आणि व्यापारी मंडळ तापोळा यांच्या विशेष सहकार्याने हे बालसंस्कार शिबिर मोठ्या आनंदात आणि यशस्वीरित्या पार पडले. दूरदर्शन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यसन, फॅशन आणि विषयाच्या अधीन गेलेली तरुणाई आणि यामुळे आपल्या मुलांवर होणारा दुष्परिणाम, व्यसनाच्या अधीन जाणारी तरुण मुले, चुकीच्या मार्गाने तरुण मुलींच्या जीवनात घडणारे चुकीचे निर्णय, यामुळे संस्कृतीची, धर्माची आणि कुटुंबाची होणारी अवस्था लक्षात घेऊन या उपक्रमाला एकशे पाच गाव समाजातून खूप चांगला असा प्रतिसाद पाहायला मिळाला. एक मे ते पंधरा मे या काळात दोन ते पाच या वेळामध्ये या शिबिराचे आयोजन होते. यामध्ये टाळ, मृदुंग, तबला, पेटी हे वाद्य शिकवले जायचे, तर हरिपाठ, गीतेची संध्या, संस्कृत सुभाषिते, अभंग, ओव्या, पाठांतर आणि योगासने हे सर्व शिक्षण दिले गेले. मुला मुलींमध्ये चांगले संस्कार व्हावे, त्यांना जीवन काय आहे याची जाणीव व्हावी, आईवडिलांचा आदर कसा करावा, आपली संस्कृती आणि धर्म याचे रक्षण कसे करावे याचे उत्तम मार्गदर्शन या शिबिरात या सर्व मुलांना देण्यात आले. तर याच दरम्यान या बालसंस्कार शिबिरात आध्यात्मिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील विविध विचारवंतांनी भेट देऊन मुलांना मार्गदर्शन केले. तर आयोजकांचे कौतुक करत हे असे उपक्रम व अशी बालसंस्कार शिबिरं समाजात होणे व बालसंस्कार केंद्र उभे राहणे काळाची गरज आहे. यामुळे येणारी पिढी सुसज्ज आणि समृद्ध व विचारवंत होईल. याच दरम्यान हे शिबिर यशस्वी करण्यासाठी तापोळा गावचे सरपंच श्री रमेश धनावडे, उपसरपंच श्री तुकाराम धनावडे, शिवसागर बोट क्लबचे चेअरमन युवा नेतृत्व श्री आनंद धनावडे यासह अनेकांनी मेहनत घेतली. तर या बालसंस्कार शिबिराला शेवटच्या दिवशी लालबाग परळचे माजी आमदार दगडूदादा संकपाळ, काळेश्वरी बोट क्लबचे चेअरमन आनंददादा संकपाळ आदी मान्यवरांनी भेट दिली.